नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी मुंबईमध्ये आहो आणि विशेष करून सांगतो की जे ऐतिहासिक जे वास्तू आहे शिवसेना भवन, त्या ठिकाणी आहो आणि माझ्यासोबत जे आहे रिपब्लिकन आंबेडकरी मोर्चाचे नेते, राष्ट्रीय नेते नारायण बागडेजी आहे. आणि नारायण बागडेजींच्या पार्टीने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्रामध्ये जे आंबेडकरी चळवळीचं जे मतदान आहे त्या मताचं विभाजन होऊ नये म्हणून त्यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला आहे आणि ते आज मुंबई येथे शिवसेना भवनमध्ये आलेले आहे. आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया. WH news मध्ये साहेब तुमचं स्वागत आहे.
साहेब, तुमचं बी फार फार अभिनंदन, धन्यवाद. तुम्ही आम्हाला इथे मुंबईमध्ये गाठल्यामुळे फार फार धन्यवाद.
नक्कीच जे आता निवडणूक चालू आहे, पहिल्या टप्प्यातली झाली, दुसऱ्या टप्प्यातली निवडणूक झाली, तिसऱ्या टप्प्यातली निवडणूक झाली, आता चौथ्या टप्प्यातली 13 तारखेला आहे आणि पाचव्या टप्प्यातली 20 तारखेला आहे. काय तुमच्या पार्टीनं नेमकं हा जो निर्णय घेतलेला आहे आंबेडकरी विचार मोर्चाच्या पार्टीनं, काय सांगाल याच्या संदर्भात?
काय झालंय की मागील 2 महिन्यापासून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यापासून तर आता या पाचव्या टप्प्यापर्यंत आलेलो आहोत आणि आम्ही महाविकास आघाडीला यासाठी आम्ही समर्थन जाहीर केलेलं आहे की आज देशामध्ये जे संविधानाला जो धोका आणि संविधानाच्या प्रती जे वेगवेगळ्या पद्धतीने जे बयान येत आहेत BJP सरकारकडे, कधी हे आनंदराव हेगडे बोलतात की आम्ही 400 पार झाले तर आम्ही संविधान बदलून, कधी अरुण गोविल बोलतात की ह्या अशा पद्धतीने जे बयान येऊ, त्यामुळे भारतामध्ये जे पुरोगामी विचाराची जी जनता आहे, जे पुरोगामी विचाराचे लोक आहेत, जे बाबासाहेब आणि भारतीय संविधानाला जे मानतात, ज्याच्यामुळे हा देश आडवा आणि उभा देश जो एक संघ आहे जो भारतीय संविधान, त्यामुळे ह्या समाजामध्ये फार मोठी अशी संतापाची लाट निर्माण झालेली आहे की कारण की संविधान, भारतीय संविधान हा देशाचा आत्मा आहे, गाभा आहे आणि जर भारतीय संविधानालाच बदलण्यासाठी इथलेच काही प्रतिगामी शक्तीचे लोक जर अशी भाषा वापरत असतील तर हा देशाला नाही, आपल्या एका पक्षालाच नव्हे तर देशाचे तुकडे करण्याचा सुद्धा षडयंत्र आहे. कारण की हा भारत जो आहे हा संविधानामुळे एक संघ आहे. त्यामुळे आम्ही महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीला आम्ही जो यांनी जे निर्णय घेतला ह्या वेळेस फार चांगली भूमिका घेतली की सगळ्या इंडिया आघाडीमध्ये ते 50-60 जे पक्ष आहेत जे पुरोगामी विचाराचे आहेत आणि त्यामध्ये एक महत्त्वाची बाब अशी झाली की शिवसेना, उद्धव शिवसेना यांनी, उद्धव शिवसेनानी एक फार मोठी महत्त्वाची भूमिका घेतली. कारण की उद्धव शिवसेना जी आहे, आज आपण शिवसेना कार्यालयात बसलेलो आहोत, तर आम्ही परवाच्या दिवशी इथे शिवसेनाचे उद्धव शिवसेना गटाचे नेते आणि जे त्यांचे सचिव आहेत, राष्ट्रीय सचिव आहेत अनिलजी देसाई साहेब यांच्यासोबत आमची मीटिंग झाली. त्यांनी आम्हाला ते बोलवलं होतं आणि आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या सगळ्या पदाधिकाऱ्याचं त्यांनी अभिनंदन सुद्धा केलं की आम्ही त्यांना समर्थन जाहीर केल्यामुळे. यामुळे काय झालं की आता पाचव्या टप्प्यामध्ये आंबेडकरी मतदाता विभाजन टाळा आणि पुरोगामी विचाराच्या लोकांना पक्षाच्या उमेदवारांना मतदान करा, यासाठी आम्ही संपूर्ण मुंबईत मागील 2 महिन्यापासून आंबेडकरी मतों का विभाजन धोका है, संभल जाओ यही मौका है. जर आमच्या मताचं विभाजन झालं तर तो त्याचा फायदा प्रतिगामी शक्तीला सरळ होणार आहे. आणि यासाठी काय केलं आहे की या प्रतिगामी शक्तीने आमच्याच मधले जे बगल बच्चे आहेत, जे बाबासाहेबाचं नाव घेऊन आणि निळा झेंडा घेऊन जे मोठे झालेत, आज त्यांच्या दावणीला बांधल्या गेले.
काय वाटते तुम्हाला एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये जे आतापर्यंतच्या ज्या 2-3 टप्प्याच्या निवडणुका झाला, काय आंबेडकरी मताचं विभाजन टाळलं गेलं असेल?
नक्की नक्की काय झालं की आंबेडकरी समाजाच्या चळवळीतला जो कार्यकर्ता आहे त्यांनी ह्या विभाजन टाळो अभियानाला फार प्रतिसाद दिला आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्यामुळे यांचे जे मनसुबे होते ते मनसुबे उधळून निघालेले आहेत. आता लहान कार्यकर्त्यापासून तर आंबेडकरी समाजाच्या पुरोगामी समाजाच्या संपूर्ण लोकांनी मन बनवलेलं. आता कोणत्याही परिस्थितीमध्ये इंडिया आघाडी महाविकास आघाडीला आपण समर्थन करावे.
नक्कीच बागडे साहेब, आपण करतो की पूर्वी जेव्हा शिवसेना स्थापन झाली होती तेव्हाचा जी शिवसेना होती तेव्हा म्हणजे भीमसेना आणि शिवसेना हे एक आमने सामने राहत होती. पण आजचा दिवस जो आहे म्हणजे आंबेडकरी चळवळीतले जो लोक राहत होते, जो शिवसेनेच्या विरोधातच बरेचसे वेळा तेव्हा राहत होते. पण आजचा जो दिवस आला आहे, तुम्ही या ठिकाणी म्हणजे शिवसेना भवनात आलेले आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना तुम्ही पाठिंबा दिला आहे. म्हणजे नेमकं उद्धव साहेबांच्या विषयी तुम्ही काय सांगाल? नेमकं उद्धव साहेबांनी जे मुख्यमंत्री पद जे स्वीकारलं आणि ते जे महाराष्ट्र चालवला, म्हणजे काय नेमकं उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं तुम्हाला काय आवडलं?
बघा, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे आणि जेव्हा आम्ही ज्या शिवसेनाला या शिवसेना भवनाकडनं जात होतो दुसऱ्या नजरेने बघत होतो जेव्हा आम्ही चैत्यभूमीला जात असताना, पण आता ही एक जी अर्धी शक्ती होती, जे बीजेपी आणि जी एक शक्ती होती, जी हमेशा हिंदुत्वाची लाट आणि भीमसैनिकाची लाट असा जो एक प्रकारचा जो असा एक संदेश होता, संघर्ष होता, तो उद्धव साहेबांनी फार मोठी एक भूमिका निभावली की तो आता जो संघर्ष तो अर्ध्यावर गेला.
संघर्ष होता,
म्हणजे संघर्ष आता राहिला नाही तर महाराष्ट्रामध्ये गावखेड्यामध्ये एका इकडे शिवसेना, एका इकडे भीमसेना, एका इकडे दलित मुक्ती सेना, एका इकडे पॅन्थर, पण आता तो वादच संपुष्टात आणला उद्धव ठाकरे साहेबांनी.
ते राहिलंच नाही असं वाटतं. शिवसेना
म्हणून ते खरंच प्रबोधन ठाकरेंचे जे विचार होते, प्रबोधन ठाकरेचे जे पुरोगामी विचार होते, ते प्रबोधन ठाकरेचे पुरोगामी विचाराचे ते नातू आणि हा आंबेडकरी समाजाचा कार्यकर्ता हे बाबासाहेबांचा नातूच आहे, नातू का पणनातू असेल, पण हे दोघांचे जेव्हा ऐक्य मिलन झालं आणि वैचारिक ऐक्य मिलन झाल्यामुळे खरंच प्रबोधन ठाकरे आणि आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता यांचं ऐक्य मिलन असल्यामुळे आम्ही त्यांचं फार फार अभिनंदन केलं.
हा, बिलकुल बिलकुल
आज जेव्हा आम्ही शिवसेना भवनाकडे कधी आम्ही पाहत नव्हतो, आज आम्ही शिवसेना भवनामध्ये आज आम्ही बसलेलो आहोत आणि आमच्या इथं सन्मान होत आहे.
नाही, बिलकुल तेच बसलेलो आहोत.
म्हणजे कुठेतरी आमची अर्धी लढाई जी होती प्रतिक्रामी पुरोगामी ती संपुष्टात आली.
आणि जे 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 म्हणजे महाराष्ट्राला अभिप्रेत होतं हेच अभिप्रेत होतं.
हा, आणि महाराष्ट्राला हेच अभिप्रेत होतं. फुले शाहू आंबेडकर प्रबोधनकार ठाकरे बाबासाहेबांच्या विचाराचा जो महाराष्ट्र होता त्याला हेच अभिप्रेत होतं. ते आज त्याचा आपण सत्यता आज आपण बघत आहोत.
निश्चितच काय मग याचा परिणाम जे आहे ते या निवडणुकीमध्ये काय दिसेल?
हा, नक्कीच दिसेल या निवडणुकीमध्ये, यासाठी की संपूर्ण कारण की प्रतिगामी शक्ती आता मुठभर लोक राहिलेत आणि पुरोगामी याची अफाट अशी एक शक्ती निर्माण झाली. त्यामुळे महाराष्ट्रात आमचं राजकीय भवितव्य निर्माण तर होईलच, राजकीय वाटचाल तर होईल, सोबत जी परंपरागत जी आमची पुरोगामी विचारसरणी ती सुद्धा मोठ्या प्रमाणात मजबूत होईल.
नक्कीच. तुम्ही आता शिवसेना भवनात आले तर तुमची भेट झाली का उद्धव साहेबांच्या सोबत किंवा आदित्य साहेबांच्या सोबत?
हा, आम्हाला त्यांचे जे नेते आहेत, जे सचिव आहेत, मोठे नेते आहेत अनिलजी देसाई, आणि ते उमेदवार पण आहेत मध्य उत्तर मुंबईतून, तर त्यांनी आम्हाला बोलवलं, आम्ही त्यांनी आमचं स्वागत केलं, आमचा चांगला सन्मान केला. आणि कालच्या वर्तमानात पत्रामध्ये एक मोठी बातमी सुद्धा आली की आघाडीच्या उमेदवारांना आंबेडकरी कार्यकर्त्याची गरज, म्हणजे शिवसेना यांनी सुद्धा उद्धव ठाकरे गटाच्या लोकांनी सुद्धा सांगितलं की आता आम्हाला आंबेडकरी कार्यकर्त्याची गरज आहे आणि आंबेडकरी कार्यकर्त्या जर आमच्या पाठीशी उभं राहिले तर नक्की आम्ही सुद्धा कार्यकर्त्यांना, आतापर्यंत रिपब्लिकन नेत्यांनी कार्यकर्त्याला सन्मान दिला नाही, परंतु देसाई साहेबांनी आणि शिवसेनेच्या नेत्यांनी सांगितलं की येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही आंबेडकरी कार्यकर्त्यांना सन्मान देऊन असा त्यांनी पक्का शब्द दिला. आणि ते तसेच शिवसेनाचे जे नेते आहेत, उद्धव गटाचे नेते आहेत, ते शब्दाचे पक्के असल्यामुळे आम्हाला बी थोडासा आत्मविश्वास आणि आत्मसन्मान आमचा वाढलेला.
नक्कीच तुम्ही म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्याच जागेवर म्हणजे इंडिया आघाडीला समर्थन केलेलं आहे.
संपूर्ण महाराष्ट्र सांग इंडिया आघाडीला.
विदर्भामध्ये काय स्थिती राहिली मग?
विदर्भामध्ये तर एकदम जमेची बाजू आहे, जमेची बाजू आहे. आणि कारण की आम्ही विदर्भामध्ये सगळ्या मतदारसंघामध्ये प्रत्यक्ष आम्ही जाऊन समर्थ भाषणच नाही केले तर आम्ही प्रत्यक्ष जाऊन तिथे मेहनत केली तर स्थिती मजबूत आहे.
नक्कीच नक्कीच. आणखी म्हणजे दोन टप्प्याची निवडणूक आहे, 13ला चौथा टप्पा आहे आणि 20ला पाचवा टप्पा आहे.
13ला आम्ही
आंबेडकरी समाजाचं जे मताचं विभाजन होणं हे अभियान तुम्ही चालवताय, काय सांगाल महाराष्ट्रातल्या आंबेडकरी समाज?
हा अभियानाला तर आम्हाला असं वाटत होतं की आमचे मुंबई प्रदेशात दिलीप कदम, प्राध्यापक रमेश दुपारे, आमचे यवतमाळचे आमचे प्रफुल्ल इंगोले, अशी जी आमची टीम होती, देवेंद्र बागडे, आमच्या महिला, ह्या सगळ्या आम्हाला वाटत होतं की आम्ही हा अभियान चालू, आम्हाला कोणी म्हणजे आम्ही लहान पडत होतो ना त्यांच्या समोर, परंतु ह्या अभियानाला असा यश प्राप्त झाला की याचा संदेश एकदम दूर दूरपर्यंत गेला ना, ते लोकांना पटलं की मताचं विभाजन धोका आहे, संभल जाओ यही मौका आहे, हे मस्त पटवून देण्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी फार मोठी भूमिका घेतली महाराष्ट्रामध्ये.
बाळासाहेब एकला चलोची भूमिका त्यांची राहिली, बाळासाहेब आंबेडकरांची.
बाळासाहेबांनी एवढे आदरपूर्वक आमचे नेते, आम्हाला खूप अपेक्षा होती, कारण की सगळ्यात पहिली जबाबदारी बाळासाहेबांची होती की आज संविधान धोक्यात आल्यामुळे डायरेक्ट त्यांचे नेते म्हणत आहेत की 400 पार झाल्यावर आम्ही काय करणार. आणि झालंच ना, 400 पार करण्याच्या पहिले जिथे जिथे बीजेपीची सरकार होती तिथे धर्मांतर कायदा त्यांनी लागू केला, गुजरातमध्ये केला, मध्य प्रदेशमध्ये केला. आता समान समान कानूनच्या गोष्टी करत आहेत, आरक्षणाच्या गोष्टी करत आहेत. म्हणजे हे तर पहिल्यापासून सुरूच होतं ना, पण आता तर त्यांना डायरेक्ट खुले बोलले. तशा वेळी बाळासाहेबांनी मस्त एक मोठी भूमिका घ्यायची होती, ते नेते होते. आज देशामध्ये त्यांच्याकडे सगळा समाज मोठ्या आशेने बघत आहे, कारण की बाबासाहेबांचे नातू आहेत आणि बाबासाहेबांचे नातू असल्यामुळे संविधानाचे समर्थक म्हणून त्यांची फार मोठी भूमिका होती. परंतु बाळासाहेबांचं काय राजकीय गणित असेल, आम्ही मोठ्या नेत्यांना आम्ही जास्त सल्ला देऊ शकत नाही.
नाही, बाळासाहेबांनी 2019ची निवडणूक लढली तेव्हा मोठा फटका महाविकास आघाडीलाच बसला. पुन्हा म्हणजे ते स्थिती याही वर्षी राहण्याची शक्यता वाटते का? कारण तुम्ही आता महाराष्ट्रात फिरताय.
त्याची पुनरावृत्ती नाही झाली पाहिजे म्हणूनच आम्ही काय केलं, सुरुवातीपासून मतदान विभाजन, मताचं विभाजन टाळू अभियान आम्ही राबविलं आणि संपूर्ण महाराष्ट्रात राबविलं. आम्ही पश्चिम महाराष्ट्रात, खानदेश, मराठवाड्यात, कोकणात सगळ्या इकडे राबविलं आणि त्याला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. तर ती जेव्हाची जी वेळ होती 19ची, ती वेळ आता त्याची पुनरावृत्ती होणार नाही, हे नक्की आहे.
नक्कीच. आणि महाराष्ट्रात जे आहे, देशात जे मोदी लहर पण नाही.
मोदी लहर तर वाटत नाही आता, कारण की काय असते राजकारणामध्ये तुम्ही किती वेळा खोटं बोलणार. ते जनता आता समजदार झाली आहे, जनता शिक्षित, लहान लहान मुलं शिकलेले आहेत आणि सोशल मीडिया आणि तुमच्या जशा जे चॅनलवाले होते, कधी आमची तर मुलाखत घेणं तर फार दूरची गोष्ट होती, पण तुम्ही जो सोशल मीडियाच्या माध्यमातून, तुम्ही इलेक्ट्रॉनिक माध्यमातून प्रत्येक कार्यकर्त्यांचा, आणि मी बघतो तुम्हाला की तुम्ही महाराष्ट्रात जिथे तिथे जाऊन जे मेहनत घेत आहे ते काबिले तारीफ है. और हम हमको आपको सल्यूट करते हैं यहाँ से शिवसेना भवन से कि आपने इतनी मेहनत लेके हर जगहों पे, हर समय पे तुमने हमारे विचार और कार्यकर्ताओं की क्या भावना है ये सब तुमने व्यक्त की, इसलिए आपका बहुत बहुत अभिनंदन.
तर नक्कीच मित्रांनो, हे होते आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे राष्ट्रीय नेते नारायणजी बागडे. ते आज शिवसेना भवनमध्ये या ठिकाणी आलेले आहे. नक्कीच महाराष्ट्रात आंबेडकरी मताचं विभाजन होऊ नये म्हणून ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते अभियान चालवत आहे. संविधान वाचवायचं आहे, संविधान धोक्यात आहे असं बोलल्या जात आहे आणि आंबेडकरी मताचं विभाजन होऊ नये म्हणून ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहे. आणि आज जे आहे ते शिवसेना भवनमध्ये आलेले आहे आणि त्यांनी इथे रिसर्च त्यांची बैठक झालेली आहे आणि मुंबईच्या जेवढ्या सीटा आहेत त्या सीटावर सुद्धा ते जाऊन स्वतः आंबेडकरी मताचं विभाजन रोखण्याचा ते प्रयत्न करीत आहे. तर बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.